मध्ये ठेवा ना महाराज, ते सगळीकडे फिरेल नाही तर.
पुन्हा सर्वांनी पहिल्यांदा पुरुषांनी आपल्या कपाळी गंध लावायचा आहे, कुंकू लावायचा आहे. स्त्रियांनी आपल्या कपाळी हळदी कुंकू लावायचा आहे. ओम मा स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. सुशांतिर्भवतु, सर्वारिष्टशांतिरस्तु. पुन्हा आपल्या समोर कलश आहे. कलशामध्ये विड्याची पानं आहेत. विड्याच्या पानाने पाणी घ्यायचं आहे. डाव्या हाताने उजव्या हातामध्ये म्हणायचं ओम केशवाय नमः. पाणी प्यायचं आहे, पाणी प्राशन करायचं आहे. पुन्हा एकदा डाव्या हाताने उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे. पुन्हा म्हणायचं ओम नमो नारायणाय नमः. पुन्हा पाणी प्यायचं आहे. पुन्हा एकदा डाव्या नमा ओम विष्णवे नमः. पुन्हा एकदा डाव्या हाताने उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे. ओम प्रणवस्य परब्रह्म ऋषिः परमात्मा देवता देवी गायत्री छंदः प्राणायामे विनियोगः. समोर आपल्या तामणामध्ये सरळ हाताने पाणी खाली सोडून द्यायचं आहे. पुन्हा सरळ आणि ताट बसायचं आहे. ज्यांना अनुलोम विलोम प्राणायाम करता येतो त्यांनी प्राणायाम करायचा आहे. ज्यांना प्राणायाम करता येत नाही, ज्यांना अनुलोम विलोम प्राणायाम करता येतो ते हात वर करा. हम्म त्यांनी प्राणायाम करायचा आहे. ज्यांना प्राणायाम करता येत नाही त्यांनी नाकाला स्पर्श करायचा आहे, दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि बाहेर सोडून द्यायचा आहे. ते रूम मध्ये ठेव, कुत्रे ना, रूम मध्ये ठेव. असंच सर्वांनी तीन वेळेस प्राणायाम करायचा आहे. ओम भूः ओम भुवः ओम स्वाहा ओम महः ओम जनः ओम तपः ओम सत्यम ओम श्री नमो भगवते वासुदेवाय नमः.
दोन्हीही कानाला स्पर्श करायचा आहे. ओम आपो ज्योतिरसोमृतम ब्रह्म भूः भुवस्वरोम. हात काढायचा आहे. अक्षदा आणि थोडी फुलं घ्यायची आहेत. सरळ आणि ताट बसायचं आहे. डोळे बंद करायचे आहेत. मनोन्मान साक्षात श्री गणपती देवतांचं ध्यान करायचं आहे. सर्वांना वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ हा श्लोक म्हणता येतो. सर्वांनी एका आवाजात आहे म्हणा. पुन्हा एकदा म्हणायचं आहे. अक्षदा आणि फुलं गणपतीच्या मूर्तीवर वाहून नमस्कार करायचा आहे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती. आपण ज्या गावामध्ये राहतो त्या गावामध्ये ग्रामदेवता असते. आपलं इष्टदैवत, कुलदैवत, कुलदेवी, ग्रामदैवत, वास्तुदैवत अशा अकरा देवता आहेत. सर्वांनी अकरा वेळेस नमस्कार करायचा आहे. ओम इष्टदेवतायै नमः, कुलदेवतायै नमः, ग्रामदेवतायै नमः, स्थानदेवतायै नमः, वास्तुदेवतायै नमः, लक्ष्मीनारायणाभ्यां नमः, उमामहेश्वराभ्यां नमः, शचीपुरंदराभ्यां नमः, वाणी हिरण्यगर्भाभ्यां नमः. एतत्कर्म प्रधान श्रीमन्महागणाधिपति देवतायै नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. आदित्यादि नवग्रह देवतायै नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमः. पुन्हा एक वेळेस नमस्कार करायचा आहे. पुन्हा डाव्या हाताने उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे. अक्षदा घ्यायच्या आहेत, फुलांच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. स्त्रियांनी हाताला हात लावायचा आहे, स्पर्श करायचा आहे. ओम श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णोराज्ञया प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणः द्वितीये परार्घे श्रीश्वेतवाराह कल्पे वैवस्वतमन्वन्तरे कलियुगे कलिप्रथमचरणे भरतवर्षे भरतखंडे जम्बूद्वीपे दण्डकारण्ये देशे गोदावर्याः दक्षिणे तीरे शालिवाहनशके बौद्धावतारे रामः क्षेत्रे अस्मिन् वर्तमाने व्यावहारिके. सर्वांनी म्हणायचं आहे अद्य विश्वावसु नामः संवत्सरे दक्षिण अयने वर्षा ऋतौ अद्य गरज करणे साध्य योगे चित्रा नक्षत्रे शुक्ल पक्षे सप्तमी तिथी अद्य गुरुवारः समेत बृहस्पती वासरेषु अद्यायां शुभायां शुभदिने शुभ मुहूर्ते श्री दत्त धामः क्षेत्रे मम गृहे सर्व समस्या निवारण पूर्वकं मम गृहे सर्व दारिद्र्य निवारण पूर्वकम् अद्य श्री दत्त धामः क्षेत्रे श्री महागणपतिः देवता समेत श्री दत्त दिगंबर स्वामी देवतायै नमो नमः. यथाशक्ती यथाभक्ती अभिषेकं पूजनं च कर्म करिष्ये. मनोन्मन आपल्या गोत्राचा उच्चार करायचा आहे. आपल्या घरामध्ये जे सदस्य राहतात त्यांचं मनोन्मन नावाचा उच्चार करायचा आहे. म्हणायचं मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त वेदोक्त शास्त्रोक्त पुण्य फल प्राप्ती सिद्ध्यर्थम मम गृहे सदा सर्वदा श्री अखंड महालक्ष्मी कृपा महालक्ष्मी कृपा आशीर्वाद प्राप्ती सिद्ध्यर्थम मम गृहे सदा सर्वदा सुख शांती समाधान समृद्धी.